डिस्ट्रीब्यूट अशा प्रकारची सुद्धा त्या ठिकाणी आपण मागणी केलेली आहे. परंतु त्याही उपर आपल्याला रिस्पॉन्स दिला नाही. परत या पुरवणी मागण्यामध्ये आपल्याला अपेक्षा होती की शासन या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये विशिष्ट पुरवणी मागणीच्या माध्यमातून तरतूद करतील, परंतु ते सुद्धा झालेलं नाही. परवाला सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये हा मुद्दा आलेला असताना विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब शिंदे साहेबांनी आणि यापूर्वी अनेकदा त्यांनी या मुद्द्याच्या संदर्भात आम्ही सकारात्मक आहोत याच्या पुढे कुठलेही उत्तर दिलेलं नाही. आणि त्या दिवशी मात्र त्यांनी टप्पा अनुदान वाढ टप्प्याटप्प्यानं देऊ, म्हणजे वीस टक्केचा टप्पा देतात की दोन दोन टक्केच्या टप्प्यानं दहा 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 वेळा आम्हाला तुम्ही देणार आहेत का? एक प्रकारची फार मोठी शोकांतिका या ठिकाणी निर्माण झाली आहे. मी कोणाच्या भावना दुखवत नाही, परंतु कुंभमेळ्यासाठी सत्तावीस तारखेला होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तुम्ही बाराशे करोडचं प्रोव्हिजन या ठिकाणी केलेलं आहे. बारा हजार करोडचं तुम्ही प्रोव्हिजन या ठिकाणी केलेलं आहे. समृद्धी महामार्गासाठी शहाऐंशी हजार करोडचं तुम्ही या ठिकाणी प्रोव्हिजन केलेलं आहे, परंतु या अंशतः अनुदानित बांधवांना टप्पावाढ अनुदान देण्यासाठी तुमच्याजवळ एक हजार करोडचं प्रोव्हिजन करू शकत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे बंधू. म्हणून आपल्याला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागते आहे. या ठिकाणी मी नागपूर विभागाचा शिक्षक आमदार आहे, अपक्ष आमदार आहे, काँग्रेसचा काँग्रेसचा समर्थित उमेदवार म्हणून सभागृहामध्ये मी निवडून गेलेलो. मला कोणत्या पक्षाचं राज्य राज्यामध्ये सरकार आहे त्याच्याशी काही लेनदेन नाही, परंतु या मुद्द्यासाठी सतत लढण्याची मी ग्वाही देतो. दोन ऑक्टोबर दोन हजार पंधराला या राज्याचे वित्तमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार असल्यामुळे आम्ही चंद्रपूरला फार मोठा अशाच प्रकारचा महामोर्चा घेतलेला होता, चक्काजाम आंदोलन केलं होतं. त्या चक्काजाम आंदोलनामध्ये मला एक दिवसभरासाठी स्थानबद्ध सुद्धा पोलिसांनी करून ठेवलेलं होतं. त्यामुळे वारंवार त्या तुमच्या मागण्यासाठी आमची विदर्भ माध्यमिक शिक्षण संघटना सतत लढते आहे, भविष्यात सुद्धा लढेल. आणि या आंदोलनाला विदर्भ माध्यमिक शिक्षण संघटनेने सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. आज सुद्धा त्या ठिकाणी औचित म्हणजे पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहामध्ये हा मुद्दा मी उपस्थित केलेला होता की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आझाद मैदानाला आठ व नऊ तारखेला बंद आंदोलन पुकारून महाराष्ट्रभरातून हजारोच्या संख्येमध्ये शिक्षक उपस्थित झालेले आहेत. त्यांना शिक्षक आमदार पदवीधर आमदारासह चर्चेला पदाधिकाऱ्यांना चर्चेला बोलावं अशा प्रकारची त्या ठिकाणी मागणी केली. पण त्या ठिकाणी तीनही मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री सभागृहामध्ये असताना त्यांनी बिलकुल तोंडावरती बोट ठेवून गप्प बसलेली होती. वस्तुस्थिती आहे बंधू. म्हणून जोपर्यंत आपल्याला टप्पावार अनुदान मिळणार नाही तोपर्यंत तुम्हाला सभागृहाच्या बाहेर आणि सभागृहाच्या आतमध्ये आपण निश्चितच या संदर्भात संघर्ष करू, अशा प्रकारची मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय होतं सर, काय होतं, चौदा आमदारापैकी सत्ता बरोबर बसलो काय? या संदर्भामध्ये तुमची मागणी रास्त आहे. या संदर्भामध्ये सात सात चौदाही उमेदवार आणि आमदार विचार करून या ठिकाणी निर्णय घेऊ.
दादा, आदरणीय लिंगाडे साहेब असतील, अधिकृत दादा असतील, आपण सर्वजण या ठिकाणी आलात. मला एकच स्पेसिफिक प्रश्न आहे आदरणीय साहेब, खरं तर आम्हाला अपेक्षा आहे सत्ताधारी आमदार जरी हा हा प्रश्न किंवा प्रामुख्याने जरा भेटत नसेल किंवा त्यांना अडचणी काही प्रोटोकॉल येत असेल, पण एक विरोधक आमदार म्हणून सनी, विरोधी पक्ष म्हणून सनी, दोन सभागृहामध्ये, दोन अधिवेशनामध्ये आमच्या शासनाच्या जर निधी मिळत नसेल, हा सभागृहाचा अवमान नाही का? हा लोकशाहीचा अवमान नाही का? मग यासाठी आपण आतापर्यंत का आणला नाही आतापर्यंत? हा आता हा शिक्षक आक्रमक होणार साहेब. आता आम्ही सोडणार नाही आहोत, आता आम्ही शांत बसणार नाही.
टप्पा अनुदानाकरता महाराष्ट्रातल्या पस्तीस जिल्ह्यामधून आलेले सर्व शिक्षक बांधव भगिनी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आता ज्यांनी या ठिकाणी निवेदन केलं असे आमचे नागपूरचे शिक्षक आमदार सुधाकर अडवले साहेब, अमरावती विभागाचे पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडेजी, आरमोरी विधानसभा क्षेत्राचे पण मूळ शिक्षकी पेशामध्ये असलेले अचल विधानसभेचे आमदार रामदास मसराम गुरुजी आणि मी नागपूर पदवीधर मतदारसंघाचा आमदार अभिजित वंजारी आज या ठिकाणी आपल्या समस्येच्या संदर्भामध्ये निवेदन करायला आलेलो आहोत. या ठिकाणी संचालन करताना आपल्या एका बांधवांनी असा उपस्थित केला प्रश्न की विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे गंगापूर विधानसभेचे आमदार प्रशांत बंब हे सातत्याने शिक्षकांच्या बाबतीमध्ये कुठले ना कुठले वक्तव्य करतात. आता तीन महिन्यापूर्वी आपल्या राज्याच्या दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्प अधिवेशनाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी विधानसभेमध्ये असाच त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला की सातत्याने विधान परिषदचे शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार हे सातत्याने शिक्षकांच्या मागण्या लावून धरतात, सभागृहामध्ये गदारोळ करतात, म्हणून ते सभागृह बंद करायचं काही केलं पाहिजे अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली. याच्यावर मी विधान परिषदमध्ये उठून त्यांना म्हटलं की हे विधानमंडळ प्रशांत बंबच्या बापाचं नाही आहे, हे त्याच्या बापाचं नाही आहे. आणि मी आजही आपल्या शब्दावर कायम आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना बनवली ते बाबासाहेब आंबेडकर दोन एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे सदतीस हे नऊ वर्ष त्यांनी त्या विधान परिषदेचे सदस्य होते आणि त्यांनी अनेक चांगले बिल त्या ठिकाणी पारित केले. म्हणून प्रशांत बंब सारखे आमदार हे काही बोलतील याला आम्ही खतपाणी घालणार नाही. ते त्याच्या बापाचं नव्हे, ते त्याच्या बापाचं नव्हे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आम्हाला संधी मिळेल तेव्हा विधान परिषदच्या सभागृहामध्ये शिक्षकांची बाजू भक्कमपणे मांडण्याची ग्वाही पुन्हा एकदा तुमच्या संमतीने या ठिकाणी देतो मी. दुसरा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारनं एक त्या ठिकाणी जी आर काढला. त्या जी आर मध्ये राज्यातले जे कायम विनाअनुदानित होते, नंतर कायम हा शब्द काढला, मग विनाअनुदानित झाले आणि कालांतराने त्यांना अनुदानावर पात्र ठरवण्याचा एक जी आर काढला. आणि त्या जी आर मध्ये हा सुद्धा उल्लेख आहे की त्या ठिकाणी या जी आर मध्ये येणाऱ्या राज्यातल्या सर्व प्रकारच्या जे विनाअनुदानित शिक्षक होते त्यांना त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने अनुदानावर आणावं अशा पद्धतीचा जी आर आहे. आता नरबले साहेबांनी उल्लेख केला आणि मी परत उल्लेख करतो की आपल्या राज्यामध्ये एखाद्या सरकारनं काढलेला जी आर आणि त्या स्वतः सरकारनं त्याची अंमलबजावणी न करणे म्हणजे आपल्या जी आर सोबत प्रतारणा करणे अशा पद्धतीचा उल्लेख सुद्धा आम्ही केवळ इथे नाही सभागृहामध्ये सुद्धा केला. आणि म्हणून याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि राज्यातल्या जवळजवळ साठ हजार पेक्षा अधिक या शिक्षक बांधवांना भगिनींना त्या ठिकाणी पुढचा टप्पा मिळाला पाहिजे, अनुदान मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिकेसाठी आपण सर्व या ठिकाणी राज्यातल्या दोन सर्व जिल्ह्यात आलेले आहेत. आम्ही बिलकुल आपल्या सोबत आहे. परवा आम्ही सभागृहामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेब परत विधानसभेला जायला निघाले होते. मी स्वतः उभं राहून त्यांना विनंती केली की उपमुख्यमंत्री साहेब आपण कृपा करून बसा, या ठिकाणी पदवीधर मतदारसंघाच्या आमदारांच्या शिक्षक आमदारांच्या आपली भूमिका ऐकून घ्या. आणि चौदा ऑक्टोबरच्या जी आरची त्यांना आठवण करून दिली. त्यांनी सांगितलं की आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सकारात्मक आहे एवढंच ते बोलले. अनुदान प्रत्यक्षात कुठल्या तारखेपासून देणार याच्यावर त्यांनी कुठलेही भाष्य केलं नाही.
आम्ही सर्व जे शिक्षक आमदार आहेत, पदवीधर आमदार आहे, आपण चौदा आमदाराचा उल्लेख केला, किती आमदार सह्या करतात मला माहित आहे, पण आम्ही चार आमदार इथून गेल्यानंतर आम्ही जी हक्कभंगाची नोटीस ऑलरेडी तयार केलेली आहे आणि आम्ही इथून गेल्यावर त्या ठिकाणी त्या हक्कभंगाच्या नोटीसवर आम्ही सही करणार आहे आणि त्या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री हे त्या हक्कभंगाच्या नोटीसच्या संदर्भामध्ये ते पात्र आहे आणि त्याच्यावर हक्कभंगाची कारवाई का करण्यात येऊ नये अशा पद्धतीची नोटीस ती आम्ही बजावणार आहे. आम्ही जे काही आमचं कर्तव्य आहे, जे काही तुमच्या प्रती आमची निष्ठा आहे, त्या निष्ठेच्या प्रती आम्ही इमानदार आहोत. आम्ही ती हक्कभंगाची नोटीस देणार आहे. उद्या सुद्धा त्या ठिकाणी आज आपल्या भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा सत्काराचा कार्यक्रम असल्यामुळे मला सध्या आता विधान परिषदचं कामकाज त्यांनी थांबवलेलं आहे. उद्या परत कामकाज सुरू होणार आहे. उद्या सुद्धा आम्ही त्या हक्कभंगाच्या नोटीसच्या संदर्भामध्ये तशा पद्धतीची सूचना ही सर्वांना अवगत करणार आहे. तुमच्या या आंदोलनाच्या हंड्रेड पर्सेंट आम्ही सोबत आहे. तेव्हा आज भाषण देऊन इथून जाणार नाही. उद्याही परत आम्ही आम्ही मगाशी मुख्यमंत्री साहेबांच्या सभागृहामध्ये पण आले होते. नंतर त्या ठिकाणी सभागृहामधून बाहेर निघाल्यावर ज्ञानेश्वर म्हात्रे असतील, सुधाकर अडबाले साहेब असतील, धीरज लिंगाडेजी असतील, मी स्वतः आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पुन्हा आठवण दिली की आज राज्यातले सर्व शिक्षक अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, ते राज्यामध्ये दाखल झालेले आहेत, आपल्या राजधानीमध्ये दाखल झाले आहेत, यांच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा अशी आम्ही दोन मिनिटं त्यांना त्या ठिकाणी विचारणा केली. ते म्हणाले की कार्यक्रम संपल्यावर बोलवतो. आम्ही आता परत त्या ठिकाणी विधान भवनात गेल्यावर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटण्याचा प्रयत्न करतो, त्यांना विनंती करतो, त्यांना हे सुद्धा म्हणतो की आपण जे संपूर्ण राज्याच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आलेले शिक्षक बांधव आहेत, आपण यांच्या शिष्टमंडळाला बोलावं आणि कृपा करून या अनुदानाला वितरित करण्याचा आपण घोषणा करावी अशी विनंती आम्ही त्यांना करणार आहोत. समजा हे झालं नाही तर हक्कभंगाची कारवाई आम्ही सुरू करणारच. सोबत आपण ज्या पद्धतीनं ज्या दिशेनं हे आंदोलन जे ठिकाणी जाईल त्याच्यासोबत आम्ही समर्थपणे तुमच्या सोबत राहू, तुमच्या पाठीशी राहू आणि तुम्हाला माझ्यावर सोडणार नाही हे या ठिकाणी वचन देतो. हा प्रश्न सुटला पाहिजे आणि निश्चितपणे सुटेल अशा पद्धतीची अपेक्षा करतो. पुढील जी दिशा आपण दाखवाल त्या संदर्भामध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू. धन्यवाद.
शिक्षक समन्वय संघाचा.
त्यानंतर मी अमरावती विभागाचे आमदार लिंगाडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
टप्पा अनुदानाच्या या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले सर्व शिक्षक बंधू आणि या आंदोलनाला या ठिकाणी उपस्थित माझ्यासोबत या ठिकाणी आलेले आमचे नागपूर विभागाचे शिक्षक आमदार अडबाले साहेब, पदवीधर नागपूर विभागाचे आमदार अभिजितजी वंजारी, विधानसभेचे आमचे सदस्य मसराम सर आणि उपस्थित सर्व या ठिकाणी बंधूंनो आणि भगिनींनो, आता या ठिकाणी अडबाले सर असतील, आमचे मित्र अभिजित वंजारी यांनी विस्तृत मध्ये जे विधान भवनामध्ये घडलेलं आहे ते आपल्या समोर या ठिकाणी मांडलेलं आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला जो सरकारने जो जी आर काढला, निवडणुकीच्या पहिले असे अनेक जी आर त्यांनी काढले आणि त्यांनी आपली बाजू सावरून घेतली, याची आपल्याला कल्पना आहे. परंतु याच अधिवेशनात नाही, मागच्या नागपूर अधिवेशनापासून मागच्या नागपूरचं जे अधिवेशन झालेलं आहे त्याही अधिवेशनात सातत्यानं शिक्षकांना टप्पा अनुदान हा मिळाला पाहिजे आणि लवकरात लवकर मंजूर केला पाहिजे, यासाठी सातत्यानं आम्ही तिन्ही आमदार सुरुवातीपासून प्रयत्नशील आहोत. आपल्या माहितीसाठी ही जी फाईल जवळपास एक हजार कोटी रुपये ची जी फाईल आहे ती फाईल लवकर का पैसा नाही याचं कारण आपल्याला माहिती आहे. त्या आलेला पैसा हा आता सध्या लाडक्या बहिणीमध्येच खर्च करताय. आम्ही त्यांना म्हटलं थोडा तो पैसा थांबवा, आमच्या शिक्षक बंधूंना द्या. शिक्षक बंधू काय फक्त आठशे कोटीची फाईल आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांचं फक्त ऐकून घेतात, कुठल्याही पद्धतीचं आश्वासन अजून द्यायला तयार नाही. आता दोन दिवसापूर्वी आम्ही हाऊसमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना घेऊन विचारलं की या बाबतीमध्ये आपण काय निर्णय देणार, तर ते म्हणाले या टप्प्यामधला एखादा टप्पा आम्ही द्यायचा प्रयत्न करू, अशा पद्धतीचं एक आश्वासन त्या ठिकाणी त्यांनी दिलं. आम्ही त्यांना म्हटलं की काही खूप मोठी रक्कम नाहीये, अनेक दिवसापासून आपण शिक्षकांना सांगितलेलं आहे आणि आपण हे दिलं पाहिजे. आम्ही या गोष्टीमध्ये प्रयत्नशील आहे. आता अभिजित वंजारींनी या ठिकाणी आपल्याला सांगितलंय की जर त्यांनी या एक दोन दिवसामध्ये हा निर्णय नाही घेतला तर उद्याच आम्ही या ठिकाणी हक्कभंग दाखल करणार आणि आम्ही सर्व दाखल उद्या करावं लागेल. आता हक्कभंगाची नोटीस आम्ही इथून गेल्यानंतर आमच्या सह्या होणार आणि ती दाखल उद्या सकाळी करावं लागणार आहे, कारण आपल्याला कल्पना आहे की आता हाऊसचं कामकाज जवळपास संपत येण्याची वेळ झालेली आहे. उद्या हा हक्कभंग विधान परिषदेमध्ये आम्ही हा दाखल करणार आणि लवकरात लवकर हा टप्पा आंदोलन मिळवण्यासाठी आपल्या सोबत या आंदोलनामध्ये आम्ही सर्व आमदार
या ठिकाणी आलेले आपल्या सोबत आहोत, एवढं या प्रसंगी सांगून माझे दोन शब्द समाप्त करतो.
गडचिरोली गडचिरोली जिल्ह्याचे आमदार आणि आपलेच बांधव यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला संबोधित करावं, मार्गदर्शन करावं.
टप्पा अनुदानाच्या मागणीला घेऊन समस्त महाराष्ट्रामधून या ठिकाणी उपस्थित माझे सर्व शिक्षक बंधू, सर्व शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी एकत्र झाला आणि माननीय सुधाकरजी अडबाले साहेब यांनी म्हटलं की केंद्राच्या तातडीचं सरकार आहे, आपल्या सर्वांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला जी आर काढून आश्वासित केलं, परंतु सरकारनं हा देखील जी आर काय निवडणुकीचा खंडा म्हणून वापरला की काय असं म्हणायला या ठिकाणी आज विचार करावा लागत आहे. हे सरकार ज्या लोकांना या भारत देशाचं भवितव्य घडवायचं आहे त्या लोकांना जर अशा पद्धतीने आंदोलन करायला भाग पाडत असेल, ज्या शाळा बंद पाडून आमचा शिक्षक कर्मचारी या ठिकाणी आपली मागणी मान्य करण्यासाठी या ठिकाणी यांना यावं लागत आहे, हे सरकारचं खऱ्या अर्थानं अपयश आहे. या भारत देशाची पिढी घडवण्याचं काम या ठिकाणी बसलेले हे तमाम माझे शिक्षक बंधू करत असतात आणि त्यांची मागणी जर मान्य करण्यासाठी या सरकारला विनंती करावं लागत असेल, पायऱ्या घालावं लागत असेल, यापेक्षा दुसरं दुर्भाग्य नाही. खरं म्हणजे मी विधानसभेचा आमदार जरी असलो तरी मुळात मी एक शिक्षक होतो आणि म्हणून शिक्षकाच्या व्यथा, शाळेच्या समस्या या सर्व मला माहिती आहे आणि म्हणून या सरकारला माझी विनंती आहे की माझ्या या बांधवांच्या व्यथा ऐकून जे त्यांनी स्वतः जी आर काढलेला आहे त्या जी आर नुसार टप्पा अनुदान देण्यासाठी कसलाही विलंब न लावता माझ्या शिक्षक बांधवांना ज्या काही त्यांच्या अडचणी आज निर्माण खऱ्या अर्थाने झालेल्या आहेत, आज सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आमचा शिक्षक बांधव येत असताना देखील त्यांच्या शाळेला शंभर टक्के अनुदान मिळत नाही आहे. वीस चाळीस हजार टप्प्यानं अनुदानासाठी वाट पाहावं लागत आहे. हे अत्यंत गंभीर आहे, परंतु हे सरकार केवळ आम्ही सकारात्मक आहोत, तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू, त्याच्यावर विचार करू, एवढंच त्यांचं आश्वासन असतं. आणि
हे केंद्राच्या कात्रीचं सरकार आहे. हे सरकार तुम्हाला न्याय देण्यासाठी कुठेतरी मागे पडत आहे, कमी पडत आहे आणि म्हणून धडा शिकवल्याशिवाय यांना पर्याय नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी जरी आमदार विधानसभा असलो तरी माझा एक शिक्षक परिवार म्हणून मी सदैव आपल्या पाठीशी आहे. आणि हरवारे साहेब असतील, वंजारी साहेब असतील, लिगाडे साहेब असतील, या सर्वांच्या सोबत मी तुमच्या सोबत आहे असं या ठिकाणी आपल्या मागण्या मंजूर करण्याच्या संबंधानं मी आपल्या सोबत आहे एवढं त्या ठिकाणी आश्वासन देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद. धन्यवाद.